कदाचित तुमचा मुलगा असेल, तो मुलगा म्हणेल बाबा माझ्या वह्या आणल्या का. कदाचित तुमचा भाऊ असेल, तो भाऊ त्यानं शेतीतले काही औषध म्हणा खत म्हणा सांगितलेलं असेल, तो विचारेल ते आणलं का. पण आई जर जिवंत असेल ना, तर आई तुम्हाला पहिला प्रश्न विचारेल, बाळा तू जेवलास का. याचं नाव आहे भगवंतानं तुम्हाला वात्सल्याच्या रूपामध्ये दिली ती आई, स्नेहाच्या रूपामध्ये दिली ती बहीण. तुमच्यावर स्नेह करणारा कोण जर असेल तर त्या स्नेह करणाराचं नाव आहे बहीण. आपल्याला प्रत्येक काळामध्ये सोबत राहणारा जो आहे त्याचं नाव आहे बंधू. म्हणजे मानवी जीवनामध्ये भोगाच्या व्यतिरिक्त अंतःकरण समुदायाला ज्या गोष्टी लागतात त्या भगवंतानं तुम्हाला मला दिल्या. आज काल इतका कठीण आला महाराज की कालामध्ये नातीही समाप्त होत चालली. जिथं आता एकच मुलगा जर असेल तर त्या मुलाला भविष्यात काका कुठं असेल, मुलगी जर नसेल तर मावशी कुठं असेल, बहीण नसेल तर आत्या कुठं असेल. म्हणजे कालानं मनुष्य ज्या समूहानं राहतो, मनुष्य फक्त वस्तूच्या संग्रहात राहू शकत नाही, वस्तूच्या सोबत माणसाला व्यक्तीची गरज आहे. तुमच्याकडं किती संपत्ती याला महत्व नाही, तुम्ही किती माणसं जोडली यालाही महत्व आहे. आपलं एक सामाजिक स्थानही तयार व्हावं म्हणून आई वडिलाचं जे श्राद्ध आपण करतो हे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचं माध्यम आहे की आपण काय देऊ त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. धर्मशास्त्रानं तुम्हाला आम्हाला इतक्या सुलभ गोष्टी सांगितल्या. मला ज्ञानोबारायचं मते सकल तीर्थाचे धुरे जी एका माता पितरे. आपण पांडुरंगाचं दर्शन घेतो, पांडुरंगापर्यंत जाण्यासाठी सुरुवात कुठून करावी लागते सांगता येईल का? पंढरपूरला गेलेला कोणाला
चंद्रभागा.
पांडुरंगाला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी सुरुवात कुठे आहे? सुरुवात आहे पुंडलिकाच्या भेटीपासून. पुंडलिकाची भेट म्हणजे पुंडलिकाचं दर्शन नाही. दर्शन शब्दाचा अर्थ फक्त पाया पडणे होत नाही. दर्शन शब्दाचा अर्थ आहे पाहणे. जो तुम्हाला दिशा दर्शक आहे त्याचं नाव पुंडलिकाला पाहायचंय. पुंडलिकासाठी देव आले नाही, पुंडलिकाच्या सेवेनं आले. म्हणजे पहिल्यांदा आपण आई वडिलांची सेवा करतो का हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चंद्रभागेचं स्नान आहे. चंद्रभागेचं स्नान म्हणजे पाणी नाही, चंद्रभागेचं स्नान म्हणजे शुद्धी आहे. की तुम्ही अंतःकरणानं आणि बाह्य अंगानं शुद्ध बनलात का. तिसरी गोष्ट आहे महाराज, चोखोबारायांचं दर्शन. तुम्ही आता चोख बनलात का. आणि चौथी गोष्ट आहे, आता व्यवस्थेच्या दृष्टीनं तिथून दर्शन बंद आहेत, पण पूर्वी देवाकडे जाण्याचा रस्ता होता नामदेव पायरीवरून. याचा अर्थ हा होता की अनेक देवाकडे जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत, अनेक मार्ग आहेत. यज्ञाचा आहे, तपाचा आहे, दानधर्माचा आहे, पण तुम्हाला हे सगळे झेपणारे नाहीत. आपल्यासाठी मार्ग सांगितला नामाचा, नामाच्या पायरीवरून जा. म्हणजे देवाच्या दर्शनाला सुरुवात कुठून आहे? सकल तीर्थाचे गुरे, त्वमेव माताचे पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा त्वमेव. म्हणून साधू संतांचं प्रमाण जर आपण पाहिलं तर साधू संतांनी आपल्याला सगळी नाती त्याच्याशी जोडली. महाराज, नाती तोडली नाही त्यांनी, सगळी नाती एकाशी जोडली. विठ्ठल बाप माय चुलता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. ती नाती त्याच्यामध्ये आणली. त्याला पाहिल्यानंतर दोन्ही अंगाने आपल्याला करता येतं. एक तर आईवडिलाला देवस्वरूप माना, नाही तर देवाकडे पाहिल्यानंतर आईवडिलाचं स्मरण करा. कोणत्या तरी नात्यानं पहिल्यांदा त्यांचं स्मरण अत्यंत महत्वाचं आहे. प्रत्येकाच्या देवाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर तुम्ही ज्या गोष्टीला तत्स्वरूप मानाल, धर्मशास्त्रानं तुमच्यावर जी जबाबदारी दिली आहे ती जर आपण पहिल्यांदा पाळली तर आपल्याला अन्य देवाकडे जाण्याची गरज नाही. आज माणसं देवाच्या शोधात आहेत असं आपल्याला वाटतं, पण त्याच्या पुढे जाऊन सांगू का, देव सध्या भक्ताच्या शोधात आहे. पुंडलिक देवाकडे गेला का देव पुंडलिकाकडे आले? पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेला, म्हणजे देव पुंडलिकाकडे आला.
परब्रह्म आलेगा.
देव भक्ताच्या शोधात आहे. मला प्रत्येक असणाऱ्या पुत्राचा देव हा माता पिता आहे, प्रत्येक स्त्रीचा देव हा पती आहे. अनुसयेनं आपल्या पतीच्या सेवेच्या जोरावर देवाला आपल्या दारात उभा केला. प्रत्येक शिष्याचा देव आपला गुरु आहे. नाथांनी आपलं सर्वस्वी समर्पित केलं असेल तर जनार्दन स्वामीच्या चरणी समर्पित केलं. स्वतः भगवान नाथांच्या घरी स्वकरे चंदन घाशी कावडीने पाणी भरितो. म्हणून या सगळ्या गोष्टीचं आपण जर बारकाईने चिंतन केलं तर आपल्याला एकच करता येईल.
यांना सेवा हीच त्यांची भक्ती महाराज. सकल तीर्थाची धुरे जे का माता पितरे, कारण तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. कारण अन्य असणारे जे तीर्थ आहेत ते तुमच्या स्नानाची अपेक्षा करतात महाराज. तीर्थाला बाकीच्यांची अपेक्षा नसते. एखादा साधू, एखादा सेवाधारी ज्या वेळेला माझ्यामध्ये स्नान करेल ना त्यावेळेला मी शुद्ध होईल, ही तीर्थाची भावना असते. म्हणून प्रत्येकानं आईवडिलांची सेवा करावी म्हणा. आता काल इतका कठीण बनत चालला की मनुष्य या सगळ्या गोष्टीला कृतज्ञ कृतज्ञ बनत चालला. म्हणून आज आपल्याला जिचे उपकारही फेडता येणार नाही, जिनं आपल्याकरता अनेक गोष्टी केल्या त्या आईच्या बद्दल एक कृतज्ञता कशा पद्धतीने व्यक्त करावी, म्हणून आपल्याकडं या सगळ्या असणाऱ्या पद्धती आहेत. वर्ष श्राद्ध आहे, प्रति पितृपक्षामध्ये वडिलाच्या नावानं आपण काहीतरी देतो, कारण या जगामध्ये प्रत्येकाचा जो प्रवास आहे तो अशाच पद्धतीनं झालेला आहे. झाकल्या घटीचा दिवा काय झाला नेनो केधवा. एखाद्या पातेल्याखाली ठेवलेला दिवा असतो तो कधी विजतो तो कळत नाही. क्षणभंगुर नाही भरवसा, ही प्रत्येकाची स्थिती आहे मला.
भरवसा.
जीव फक्त साक्षी भावाने इथं आलेला आहे. इथून प्रत्येकाला जायचंय. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातो पंतो तोही तैसा झाला.
चला.
म्हणून इथं मार्गाधारे वर्तावे, इथं वडील जे जे करती तया नामो धर्म ठेवीती. एक प्रसंग तुमच्या पुढे मांडतो. एका दैनिकामध्ये वाचलेला लेख आहे. भारतीय संस्कृती किती उच्च कोटीची आहे. आज आपण त्याच्याबद्दल तर्क करतो, संशय घेतो. ही पाश्चिमात्य मंडळी ज्या वेळेला आपल्याकडे येतात त्यावेळेला त्यांच्यासोबत कॅमेरे असतात. ते अनेक प्रसंगाचे जे चित्र आहेत ते कॅमेऱ्यामध्ये टिपून घेतात. आपल्याकडे एखादा फेटा घातलेला माणूस जरी दिसला तरी ते त्याचा काय करतात, फोटो घेतात. आपल्या तीर्थक्षेत्रामध्ये काशी असेल, प्रयाग असेल, इथं एकाच वेळेला शेकडो लोक काय करतात, पिंडदान करतात. असे फोटो ज्या वेळेला त्यानं काढून नेले आणि तिकडच्या लोकांनी विचारले काय करतात हे लोक, हे समोर भाताचे कणकेचे गोळे मांडले, लोक त्याची पूजा करतात, हे काय नेमकं? त्यावेळेला त्यानं आपल्या देशातील लोकांना सांगितलं की भारतीय लोकांची ही परंपरा आहे. भारतीय लोक आपल्या गेलेल्या वडिलांची एक प्रतीक म्हणून मग भाताचा असेल, कणकेचा असेल, पिंड बनवतात आणि त्या बापाची काय करतात, ते पूजा करतात. त्या देशातील लोकांनी आपल्याविषयी जे मत व्यक्त केलं ते आपल्यापुढे मांडतो. त्यांनी मत व्यक्त केलं की भारतीय लोक मेलेल्या बापाची जर एवढी पूजा करतात तर जिवंत बापाची किती करतात. आता हे आपलं आपल्यालाच झाकली मूठ. आपल्याकडं परिस्थिती अशी म्हणत, मी उपेक्षेनं बोलतोय असं अर्थ लावू नका मला. आपण आपले जे काही पितर असतील, आई असतील, वडील असतील, आजोबा असतील, कोण असतील, आपण त्यांना जिवंतपणे जास्त घाबरतो का मेल्यावर घाबरतो? कधी घाबरतो?
मी.
आम्ही जिवंतपणे नाही घाबरत महाराज. आपण मेल्यावर मात्र कोणीतरी पितृदोष काढून दिला म्हणा, काहीतरी सांगितलं म्हणा, नक्की आपण घाबरतो. शोकांतिका ही महाराज आपल्याकडं. आम्ही आपले आईवडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आपण कधी त्यांची सेवा केली नाही, त्यांना त्यांच्या वाटाला उपेक्षा आली. लक्षात ठेवा, या जगातला प्रत्येक असणारा नियम तुम्ही जे जे करताना, एक कबीरजीचं वाक्य आहे, बीज बोया बबुल का आम कायसे खावे. तुम्ही जर बाभळीचं बीज लावलं असेल आणि आंब्याची अपेक्षा करत असाल तर कसं मिळेल? तुम्ही बीज बाभळीचं लावलं ना तर त्याला आंबा येणार नाही. तसं तुम्ही ज्या पद्धतीचं कर्म केले त्याच पद्धतीचं फल आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून ह्या सगळ्या असणाऱ्या गोष्टी आहेत त्या एक कृतज्ञता म्हणून करायच्या आहेत. त्यांचे उपकार आपण फेडू शकत नाही, त्यांना तीर्थरूप माना. पहिल्यांदा आरंभ करा तो आईवडिलांच्या सेवेपासून करा. जोपर्यंत आपण त्यांच्या सेवेपासून साधनेला आरंभ करत नाहीत, ती बाह्य असणारी सेवा ही सेवा फक्त आपली तात्पुरती सेवा राहील. एक कृतज्ञता नावाचा दोष आपल्याकडे येईल, तो येऊ नये म्हणून या पद्धतीनं ही सेवेची परंपरा आपल्याकडे आहे. ज्ञानोबाराया म्हणतात की तुम्ही सकल तीर्थाचे दुरी जी एका माता पितरे, या दोघांचं चिंतन करा. महाराज, आपल्यासाठी जगत असते ती आई असते महाराज. वर्तमानासाठी जगते ती आई आणि भविष्यासाठी जगतो तो बाप. एखाद्या घरचं उदाहरण आपल्या पुढे मांडतो आणि सेवा समाप्त करतो. आपल्याकडं एक अशी गरीब परिस्थितीतली आई असं आपण गृहीत धरू.
ती रस्त्यानं कोणाला तरी काही मागते, तिला खूप भूक लागलेली आहे. तिच्या कडेवर एक पाच वर्षाचं लेकरू आहे. आईला खूप भूक लागलेली आहे आणि समोरच्या माणसानं तिला एक बिस्किट पुडा दिलेला आहे, तिला बिस्किट पुडा दिलेला आहे. आणि तो पुडा पाहिल्यानंतर ते पाच वर्षाचं जे लेकरू आहे ते आईच्या हातातला पुडा घेतं. मला तुम्हाला विचारायचंय, भूक कुणाला लागलेली आहे जास्त? आईला लागलेली आहे. मला त्या मुलानं स्तनपान केलेलं आहे, भूक आईला लागलेली आहे. आई त्या मुलाच्या हातातला पुडा घेऊन स्वतः खाते का नाही खात? नाही खात महाराज. वर्तमानासाठी जगत असते, तिचं नाव आई आहे. की त्याचं त्याची भूक भागली तरी पुत्राची स्नेहे ज्ञानोबा वर्णन करतात. कदाचित मुलाला काही मिळालं तर आनंदित आई होते. मला वाटतं जी आपल्यासाठी जगत होती, जिनं प्रत्येक क्रिया आपल्यासाठी केली, कदाचित मी जर एखादा पदार्थ खाल्ला तर मुलाचं पोट दुखेल म्हणून तिनं पथ्य पाळले. आपण ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला आपली सगळी काळजी कोणी घेतली? आईने घेतली. मला वाटतं आता तुमच्यावर ती पाळी आलेली आहे त्यांची काळजी घेण्याचा. वृद्धापकाळ आणि बाल्यदशा या दोन्ही दशा सारख्या असतात. बाल्यदशेमध्ये जर आई वडिलांना आपली काळजी घेतली असेल तर वृद्धाप काळामध्ये नक्की आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांची उतराई झालं पाहिजे. हा जो असणारा पिंडदानाचा वगैरे जो विषय आहे ना, तो केवळ आणि केवळ तुमच्यातली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. अक्रोधने शौचपरे सततम ब्रह्मचारिणे भवेद्भिच्च मयाच श्राद्धकारिणा श्रद्धेति श्राद्धा, त्यांच्यावरची श्रद्धा व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आज आपण काही लोक म्हणतात ना की मेल्यावर त्यांना आपण देतो, पण ज्या अर्थी मेल्यावर तुम्ही एवढं देतात तर जिवंतपणे किती देत असाल हा त्याचा अर्थ आहे. तुम्ही मेल्यावर त्यांना नवी सतरंजी देता, नवी चादर देता, नवे ताट देता, कधी देता हे? मेल्यावर देता. मग त्याचा अर्थ पाहणाऱ्यानं काय करायचं आहे की मेल्यावर जर एवढं प्रेम होतं तर जिवंतपणे किती असेल? आता हे असतं का नसतं ह्या संशोधनाचा विषय. आपण त्याच्या मागच्या भूमिकेकडे जायला तयार नाहीयेत. आपण आहे तो फक्त लोकप्रतिष्ठा म्हणून या सगळ्या गोष्टी करू लागलो. केवळ लोकांनी मला काय म्हणावं यासाठी काही करू नका. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या अंतःकरणाची शुचिता कशी होईल, कोणत्या ना कोणत्या निमित्तानं, कारण त्यांच्या सेवेतून आपण कधीच उतराई होऊ शकणार नाही महाराज. ज्या मातेनं रक्ताचं दूध करून आपल्याला पाजले, आपण काय देणार आहे त्यांना?
जसं पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती या न्यायानं काहीतरी द्यावं लागतं, त्या पद्धतीनं आपल्याला द्यायचंय. म्हणून याच्यातून एवढंच लक्षात ठेवायचंय की आई हे वात्सल्य आहे. ज्या दिवशी या जगातून आपली आई जाते त्या दिवशी तुमचं वात्सल्य संपलेलं असतं. ज्या दिवशी भाऊ जातो त्यावेळेला सहकार्य संपलेलं असतं. ज्या दिवशी बहीण जाते त्या दिवशी स्नेह संपलेला असतो. मानवी जीवाला ही सगळी नाती कशासाठी लागतात महाराज? हे अंतःकरणासाठी लागतात. आज मनुष्य बाह्यांगानं चांगला आहे का आतून चांगला आहे? तर तो आतून उद्विग्न आहे, दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे, अशांत आहे. या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून मिळण्यासाठी आज आपल्याला त्याची गरज आहे. मी एकच सांगेल की तुम्ही जिवंत असताना किती लोकांना हसवलंय तेवढी माणसं तुमच्यासाठी नक्की रडणार आहेत. आपल्याकडं जे मृत्यूनंतर रडतात ना, ते रडणं म्हणजे दुःख नाही बरं, ते प्रेमाचं प्रतीक आहे. प्रीती असणारं एक प्रेमाचं प्रतीक आहे. तो अश्रूच्या माध्यमातून तुमच्याविषयी निर्माण झालेली जी वेदना आहे, दुःख आहे की तुम्ही किती लोकांचं काम केलं, किती लोकांच्या कामी आलात, किती लोकांना मदत केली, किती माणसं तुम्ही जमा केली, ती माणसं आज तुमच्यासाठी दुःख करतायत. म्हणून आपल्याकडं मन होते, घरातली दहा गेली तरी चालतील, दहाचा पोशिंदा जाऊ नये, ही जी भावना होती त्यामागे ती याच पद्धतीनं होती. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा तुम्ही त्यांना तीर्थ स्वरूप माना, अगोदर त्यांची सेवा करा, तयाच्या शरीरे लोन कीजे, त्यांना अन्य काही देण्याची गरज नाही, फक्त त्यांना अत्यंत आदरानं कृतज्ञतापूर्वक या सगळ्या गोष्टी जशा आपण श्राद्धाच्या काळात करतो त्याच्या अगोदर करत राहा, जिवंतपणे त्यांची सेवा करा. जेवढा काळ आपल्याला दिलेला आहे तुम्ही त्यांची सेवा केली की तुमचं पाहून तुमचे मुलंही त्या पद्धतीनं करतील अथवा ते न करतील, तो भाग वेगळा. त्याच्यासाठी करायचे हाही भाव ठेवू नका. मला माझ्यासाठी काय करता येईल हा भाव जिवंत ठेवा आणि आईवडिलांची सेवा करत राहा. त्यांच्या असणाऱ्या क्रियेतून उतराई तर होता येणार नाही, पण काही ना काही त्या निमित्तानं देता येईल. आज स्वर्गीय रुक्मिणीबाई बाबूराव जुंबड यांचं असणारं पुण्यस्मरण, त्याला आपण पुण्यस्मरणही म्हणतो. पुण्यस्मरण का म्हणतो? कारण आज गेलेल्या व्यक्तीच्या चांगल्या आठवणी काढायच्या का वाईट आठवणी काढायच्या? चांगल्या काढायच्या. कसाही मनुष्य असू द्या मला, आपल्याकडं तो गेल्यावर त्याची चांगली आठवण काढण्याची काय परंपरा. एखादा नशापान करत त्यातच जरी तो गेला तरी माणसं त्याच्या घरी ज्या वेळेला भेटायला जातात त्यावेळेला आठवण कशाची काढतात?
आठवण त्याची काढत नाहीत मला, आठवण नक्की काढतात की एकदा तो आमच्या सोबत पायीवारीला आला होता, एकदा त्यानं अमुक एक काम केलं होतं, एकदा त्यानं, म्हणजे जे जे तुमचं पुण्य म्हणजे चांगलं त्याचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. आणि आपलं पुण्य स्मरण व्हावं असं जर वाटत असेल तर आपण जिवंत आहोत तोपर्यंत कशाचं स्मरण करावं? पापाचं स्मरण करावं. पापाची वासना नको जाऊ डोळा. अर्जुनाच्या डोक्यात समोरची माणसं नव्हती मला होणार पाप होतं की माझ्याकडून काय होईल?
पाप.
पाप होईल. पापाचं स्मरण जर तुमच्याकडे असेल तर नक्की लोक तुमचं पुण्य स्मरण केल्याशिवाय राहणार नाही. साधू जीवनात, साधूच्या जीवनात अन्य काही केलं नाही महाराज, साधून सतत पापासाठी दक्ष राहिले म्हणून आज आपण साधूची पुण्यतिथी साजरी करतो, साधूंचं पुण्यस्मरण करतो. आपल्या जीवनामध्ये आपल्याकडून हे सतत घडत राहावं, या नात्या निमित्तानं ही प्रेरणा आपल्याला मिळत राहावी, हीच त्यामागची भावना आणि भूमिका आहे. म्हणून आज शिवाजी महाराज जुंबड, त्यांचा संपूर्ण जुंबड परिवार, आलेली सर्व त्यांचे नात.